जे आरोपी आहेत त्या आरोपीने जे लोक त्या जागेवर बसवलेत आणि त्याच जर लोकांना तुम्ही आणखी जर त्यांची चौकशी करायला लावला तर कसं होणार आहे? चांगलं होईल. कारण सी I डीच्या बाबतीत आणखी एस I T वेगळी नेमली, सी I T वेगळी नेमली. आता एस I T काय करते, सी I D काय करते, दोघा समन्वय दिसत नाही. बरेच काय प्रकार आहेत. मग आता मुख्यमंत्री महोदयाला भेटलं तर सी I डीत काल फार काल कुठंतरी न्यूजला बघितलं मी, दोन अधिकारी कमी झाले, आणखी त्याची काय ऑर्डर मी बघितली नाही. म्हणजे दहा नऊ दहा लोकांची गठीत केलेली समितीची ऑर्डर आमच्याकडे आहे. आणि जे लोक की यांच्या मिरवणुकीमध्ये यांच्या पूर्ण रात्रंदिवस बरोबर असणाऱ्या लोकांना एस I टीत घेतलं, जे आरोपी आहेत त्या आरोपीने जे लोक त्या जागेवर बसवलेत आणि त्याच जर लोकांना तुम्ही आणखी जर त्यांची चौकशी करायला लावला तर कसं होणार आहे? मग का केलं जातंय? मग आमची दिशाभूल केली करते का सरकार हे मला माहीत नाही. आता सरकारच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर माझ्या सरकार म्हणजे प्रत्येक वेळेस मुख्यमंत्रीच बोलतात, त्याच्यात दोन्ही उपमुख्यमंत्री, परवा एक उपमुख्यमंत्री बोललेले बघितलं मी त्या ह्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे आता ते एक सर्व सरकार तिन्ही पक्षाचं आहे, त्यांनी सगळ्यांनी मिळून जर याच्यावर फोकस केला तर आमच्या याला न्याय मिळेल. बघा, आमच्या बीड जिल्ह्यात काय कल्चर आणि काय नैतिकता याच्यावर मी बोलावं असं मला वाटत नाही आहे. माझं एकच म्हणणं आहे, संतोष अण्णा देशमुखचे मारेकरी आणि त्याचे मास्टर माइंड याला सर्वांना एकत्रित गुन्ह्यात आणून त्याला फाशी झाली पाहिजे. खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.